आम्हाला तुझ्याशी आता या क्षणी काहीतरी बोलायचे आहे. हे ऐकताना जरा थांब, श्वास शांत घे आणि मन थोडंसं मोकळं कर, कारण आम्ही नवनाथ आज तुझ्याशी थेट बोलत आहोत. आहे का वेळ तुझ्याकडे आमच्यासाठी, की वेळ फक्त लोकांसाठी, कामासाठी, चिंतासाठी आहे? तू म्हणतोस, बाबा वेळ नाही मिळत, पण आम्ही विचारतो, तुला स्वतःसाठी वेळ मिळतो का? रोज सकाळी उठून जगाच्या ओझ्याखाली दबून तू जगतोस, पण जगण्याचा अर्थ विसरलास. तू थकला आहेस, आम्हाला कळतंय. आम्हाला माहिती आहे तू खूप थकला आहेस. बोलता बोलता हसतोस, पण आतून तुटलेला आहेस. लोकांसाठी मजबूत दिसतोस, पण एकटाच असताना डोळ्यात पाणी साठवतोस. तू कोणालाच सांगत नाही, पण आम्ही नवनाथ तुझ्या प्रत्येक श्वासातला भार ओळखतो. ऐक, हे संकट कायमचं नाहीये. तुझ्या आयुष्यात जे घडतंय ते तुला तोडण्यासाठी नाहीये, तर घडवण्यासाठी आहे. लोखंडाला जसा अग्नी तापवला, तसंच आम्ही तुला तयार करतो आहेस. तू रडतोस, पण तुझ्या अश्रूंमधून नवीन शक्ती जन्म घेत आहे. लोक तर बोलणारच, तू चांगलं केलंस तरी, वाईट केलंस तरी. म्हणून ऐक, लोकांच्या तोंडावर तुझं आयुष्य देऊ नकोस. तू आमचा आहेस, नवनाथांचा आहेस आणि जे आमचे असतो त्याला कोणाची परवानगीची गरज नसते. तू एकटा नाहीस. तू झोपलेला असतानाही आम्ही तुझ्या डोक्यावर हात ठेवून आहोत. तुला कधी वाटतं सगळं संपलंय, पण त्याच क्षणी आम्ही म्हणतो, आता खरी सुरुवात आहे. आज एकच गोष्ट कर, सकाळी उठल्यावर आमचं नाव घे. मनात भीती आली तर आमच्याशी बोल आणि स्वतःवर विश्वास ठेवायला शिक. आम्ही चमत्कार दाखवत नाही, आम्ही माणसाला घडवतो. ज्यांनी तुला कमी लेखलंय, ज्यांनी तुला दुखवलंय, ज्यांनी तुला तोडायचा प्रयत्न केला, त्यांना उत्तर देण्याची गरज नाहीये. आम्ही नवनाथ वेळ आल्यावर योग्य उत्तर देतो. तू फक्त शांत राहा आणि पुढे चालत राहा. आता आम्ही विचारतो, आहे का वेळ तुझ्याकडे स्वतःसाठी, आमच्यासाठी आणि तुझ्या आयुष्यासाठी? जर आहे तर हा संदेश इथेच थांबू नको किंवा थांबून देऊ नकोस. मनात साठव आणि रोज आठव, नवनाथ माझ्यासोबत आहेत. जय नवनाथ. विश्वास ठेव, आम्ही आहोत आणि कायम तुझ्या सोबतच राहू. ओम चैतन्य नवनाथाय नमः.